मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक 4 महिन्यामध्ये घेण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे राज्यात महायुतीने एकत्रितपणे ही निवडणूक लढवायला हवी, असे मत पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकत्र येणार का? पत्रकारांच्या या प्रश्नावर त्यांनी मी अजून तरी कुंडलीचा अभ्यास केला नाही असं उत्तर दिलं. सातारा जिल्ह्यातील कार्यालयामध्ये त्यांचाही आढावा बैठक गुरुवारी झाली. या पत्रकार परिषदेमध्ये पालकमंत्री देसाई बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक एकत्रित लढवणार का, असा प्रश्न पत्रकारांनी केला. यावर देसाई म्हणाले, न्यायालयाने निवडणुकीचे निर्देश दिले तेव्हा चौंडी येथे मंत्रिमंडळ बैठकीत आम्ही होतो. अजून मुंबईला गेलो नाही, पण महायुतीमध्ये एक समन्वय समिती आहे. या समितीत प्रथम चर्चा होऊन एकमत होईल आणि मार्ग निघेल. पण माझे वैयक्तिक मत आहे की महायुतीने एकत्र येऊन निवडणूक लढवली पाहिजे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटायला नको असे वक्तव्य केले आहे. तसेच शिंदेंना आणि उद्धव सेनेला एकत्र येऊ शकतात का, असा प्रश्न पालकमंत्री देसाई यांना केला. यावर त्यांनी मी साधा कार्यकर्ता आहे, त्यांनाच विचारा, अजून तरी मी कुंडलीचा अभ्यास केलेला नाही असे उत्तर दिलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.